काय मुलांनो, दिवसभर मोबाईलमध्ये घुसलेले असता तुम्ही, जाऊन मैदानी खेळ खेळा.
मैदानात तर चिखल आहे.
अरे मैदानात चिखल म्हणून काय झालं, आपण इथेच खेळूया ना.
पण इथे कोणता गेम खेळणार?
मी तुमच्यासाठी ना भोवरे घेऊन येतो.
भोवरा म्हणजे?
रुको जरा, सबर करो.
थांबा थांबा, सांगतो तुम्हाला.
चला चला.
ए भोवरा म्हणजे काय? मला माहिती नाही, तुला माहिती
नाही.
ए रहा नहीं जाता.
हे बघा मुलांना भोवरे. चला आपापले मोबाईल ठेवा पहिले. हम्म, घ्या भोवरे, एक एक घ्या आपल्याला. हा आता हे बघा, ही आहे रशी. हा ही रशी भोवऱ्याला कशी गुंडाळायची तुम्हाला दाखवतो. एक एक घ्या. हे बघा, ही आहे रशी आणि हा भोवरा असा डाव्या हातात पकडा, डाव्या हातात पकडा. हा आणि रशी अशी खिळ्याला पकडा भोवऱ्याच्या आणि अशी गुंडाळा गोल गोल. हा अशी गुंडाळायची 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 गुंडाळायची. भोवरा डाव्या हातात पकडायचा गुंडाळू झाल्यावर, बघितलं का? नंतर हा डावा उजवा हात असा टाका आणि थोडंसं मागे वा, तुम्हाला दाखवतो भोवरा कसा फिरवायचा. बघा हा भोवरा असा खाली सोडून मागे खेचायचा, बघा असं. हे बघा, तुम्ही करून बघा, करा. एकदम इझी आहे ना? इझी आहे ना? हा. हा, चला आता तुम्ही करा बघू तुम्हाला येतं का. चला बघूया आता कोणाचा भोवरा फास्ट फिरतो. चला बघूया, वन टू थ्री. ए हे काही काही लोकांचे भोवरे उलटे फिरतात आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
जमते जमते सर्वांना जमते.
आता मी तर भोवरा शिकवले. अजून कुठले गेम आहे?
अजून ना भरपूर गेम आहेत. तुम्हाला कोडे येतं का कोडं? चला तुम्हाला कोडं शिकवतो.
A few moments later.
चला आता मी तुम्हाला कोडं सोडवायला शिकवतो. चला या. चला आपले भोवरे ठेवा तिकडे सगळ्यांनी. हे काय मुलांनो, अरे वा हुशार आहेत मुलं सगळी. बघा आता मी यातले काही स्केच पेन आहेत खाली ठेवणार आहे. कोणी सांगू शकता अं, किती स्केच पेन आहेत? सांगा सांगा, बोला किती स्केच पेन आहेत?
हम्म आणि हे सगळे जॉईंट आहेत का वेगळे वेगळे आहेत? हा सिंगल आहे, हे दोन आहेत, हे तीन आहेत, हे चार आहेत. म्हणजे इकडनं चालू आहे ना लाईन. तर आता तुमच्यापैकी मी कोणाला सांगतो, चल कोणाला तू मला यातलं एक स्केच, यातलं कुठलं एक स्केच पेन काढून कुठे लावून दाखव. जसं इकडनं सुरुवात झाली एक दोन तीन चार, तसं तिकडनं सुरुवात व्हायला पाहिजे. एकच स्केच पेन लावून कुठेही ठेव, पण तिकडनं सुरुवात व्हायला पाहिजे. नाही, हे काय, हे तीन तीन दोन दोन झालं, रॉंग आहे. चला तुझं झालं काम. आता दुसरं कोण आहे? हा चल करून दाखव. एकच स्केच पेन उचलायचं. कुठे ठेवलं? इथे. किती झाले? तीन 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 एक. नाही झालं, रॉंग आहे.
मी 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 मी
थांब थांबा थांबा थांबा, एकेकांना चान्स देऊया आपण. थांबा आता.
मी मी मी
हा ये जिनू ये, तिकडे थांबा भाऊ. हम्म हम्म करून दाखवा आता. शौर्य करून दाखवतो बघूया. नाही शौर्य, हे इकडं पाच झाले, हे तीन झाले, दोन दोन झाले, रॉंग आहे. एकच पेन, एकच स्केच पेन उचलायचं आहे. कोणाला जमतंय का? हरले हरले का तुम्ही? डोकं लावा, मोबाईल मध्ये डोकं लावता ना.
मी मला
हम्म चला कोण आहे, करशील तू? तू बघितलं असेल व्हिडिओ कुठेतरी आहे ना? चल करून दाखव.
मी
ए टाळ्या वाजवा. हे बघा इकडे बघा, एक दोन तीन चार झालं. फक्त एकच स्केच पेन उचललं त्यांनी. याच्या सगळ्यांनी टाळ्या वाजवा परत एकदा. छान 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 छान. चला बस झालं आजच्या पुरती. अजून एक. हम्म चला आपण ना तळ्यात मळ्यात खेळूया. तळ्यात मळ्यात नाही माहिती तुम्हाला? चला शिकवतो. चला या या इकडे सगळ्या पोरांनो. हे बघा, हे असं मी हे असं गोल काढलेलं आहे, याला म्हणतात आपण आता तळ्यात आहोत आणि हे लाईनीच्या बाहेर माळा आहे. तर मी तुम्हाला गेम कसं शिकणार आहे, मी फक्त तिकडे दोन शब्द बोलणार. तळ्यात, तळ्यात बोलल्यानंतर आतमध्ये उडी मारायची, मळ्यात बोलल्यावर बाहेर उडी मारायची. आणि जो रॉंग येईल ना तो आउट, तो बाहेर. आणि जो शेवटला जिंकेल ना तो विनर, त्याला मी कॅडबरी देणार धावाली. हा चला लांब लांब उभे राहा, लांब लांब उभे राहा, इथे इथे लांब लांब उभे राहा. हम्म हे बघा तुम्ही आता हा, इकडे बरं, एक दोन. हा, आवाज करू नका. चला आता आपण सुरुवात करूया. चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. Out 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 out. चला आउट आउट आउट. ठीक आहे, आउट. बाजू लांब राहा, लांब राहा, लांब राहा. आउट झालेला बाहेर व्हा. चला परत वन टू थ्री. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट आउट. जिनू बाहेर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तळ्यात, मळ्यात, मळ्यात. दो नाही नाही नाही, हे दोघं आउट. चला मळ्यात आउट, दोन आउट, दो, दो. चला तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. दोघं आउट. या सर्कलमध्ये थोडं लांब राहा. चला सुरू करूया. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात. नाही, आतमध्ये नाही गेले ना? नाही नाही, आतमध्ये नाही गेला. पाय गेला, पाय गेला का? थांब, तशीच बरा बघू, थांब, याच्यामध्ये बघू. आपण आता रिप्ले बघितला होता तर ईशाचा पाय आतमध्ये गेलेला. ईशा आउट झाली आणि विनर हा झालेला आहे. याचं नाव काय? रिशू. रिशूसाठी जोरात टाळ्या. ए! चला आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. भेटूया पुढच्या डायरेक्ट व्हिडिओ मध्ये. चला सगळ्यांना बाय.